अमननगर मिरज येथे बत्तीसावा उर्स शरीफाची सुरुवात कुरआनख्वानी, मिलाद शरीफ, इस्लामी भाषण आणि परिसर भक्तिमय. उद्याचा दुसरा दिवस लंगरे आम व मेहफिले समा कार्यक्रमाने साजरा होणार. अमननगर मिरज शरीफ येथे हजरत ख्वाजा सय्यद शाह हुसैन चिश्ती निजामी बेलगाववाले साहेब रहमतुल्लाह अलेह यांच्या बत्तीसाव्या सालाना उर्स शरीफाला आज नऊ ऑक्टोबर मोठ्या भक्तिभावाने सुरुवात झाली. याप्रसंगी अमननगर परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले असून भाविकांनी मोठ्या संख्येने हजर राहून बरकत घेतली. पहिल्या दिवशी सकाळी कुरआनख्वानी आणि गिलाबपोशीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दुपारी खुलताबाद शरीफ आणि मिरज शरीफकडून विशेष गिलाबपोशी करण्यात आली. संध्याकाळी नमाज ए ईशानंतर प्रसिद्ध इस्लामी विचारवंत मुफक्किरे इस्लाम हजरत अल्ताफ मोईनुद्दीन अल कादरी व मुफ्ती मोहम्मद अबुबकर अशरफी यांनी प्रभावी व प्रेरणादायी इस्लामी भाषण केले. त्यांच्या भाषणाने उपस्थित भाविकांमध्ये धार्मिक चेतना आणि आत्मिक ऊर्जा निर्माण झाली. रात्री उशिरा मिलाद शरीफचा कार्यक्रम सुफी वातावरणात पार पडला. विविध भागातून आलेल्या उलेमा, हाफिज आणि नातख्वानांनी मधुर कलाम सादर केले. उद्याचा दिवस म्हणजे शुक्रवार दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कुरआनख्वानी, शिजराख्वानी तसेच नमाजे जुम्यानंतर लंगर ए आम सामूहिक भोजन होईल. रात्री मेहफिले समा कार्यक्रमाने उर्सचा समारोप होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक सय्यद गौस मोहिउद्दीन, सय्यद अब्दुर रहमान कटेगरी यांनी सर्व भाविकांना उपस्थित राहून सुफी संतांची शिकवण सांगितली व अल्लाकडे दुवा मागितली.